साहेबांना भेटायला आले.
हो.
काय उमेदवारीची घोषणा होऊ शकते आज?
कदाचित.
तर गाडी तर सगळी सजवली राष्ट्रवादी काँग्रेसने.
हो, आता बेनके साहेबांनी शब्द दिलाय आणि अजितदादांनी सुद्धा शब्द दिलाय, त्याच्यामुळे त्यांच्या विश्वासाला आणि त्यांच्या शब्दाला मान ठेवून पुढची तयारी चालू केली.
विजयाची शंभर टक्के खात्री.
हो, शंभर टक्के.
शुभेच्छा तुम्हाला विजयासाठी.
धन्यवाद.
लांडे आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
माईताई लांडे आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.